नाट्यगृहामध्ये जी पाहणी केली असता जी इमारत बांधलेली आहे आणि ह्या इमारतीमध्ये काही व्यावसायिकांसाठी गालेसुद्धा गाळे तयार केलेले आहेत.
पाणी
तो फ्रंट साईडचे गाळे हे त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे दोन एक लाख दोन लाख रुपये डिपॉझिट, दीड हजार रुपये भाडा देऊन फ्रंट साईडचे भाडे गाले काही व्यावसायिकांनी घेतले. परंतु गेली पंधरा वर्ष पंधरा वर्षापेक्षा जास्त जे बॅक साईडचे जे गाळे आहेत ते गा गाळ्याची निविदा मा माझ्या माहितीप्रमाणे दहा ते पंधरा वेळापेक्षाही जास्त नगरपालिकेने काढली, टेंडर केली.
टेंडर
टेंडरमध्ये जो डिपॉझिटचा रेट आणि भाड्याचा जो रेट जो त्यांनी घातला होता तो रेट इथल्या मालवणातील शहरातील व्यावसायिकांना किंवा नवोदित उद्योजका उद्योजक असतील कोण तरुण यांना तो परवडत नसल्यामुळे त्यांनी ते कोणीही पंधरा वीस वेळा टेंडर काढून सुद्धा कोणीही ह्या गाल्याची निविदा भरली नाही. आणि आज जर पाहणी केली असता हे सगळे गाळ्याचे सेटर्स असतील, आतली परिस्थिती बघितली तर गंजून पूर्णपणे खराब झालेली आहे. मला असं वाटतं की नगरपालिकेने याच्यावर विचार करून योग्य ते भाडं आणि योग्य ते डिपॉझिट करून हे गाले जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता घेऊन हे गाले कार्यान्वित करणं गरजेचं आहे. गेली पंधरा वर्षे बंद ठेवून नगरपालिकेने माझ्या बऱ्याचपैकी मोठं नुकसान करून घेतलेलं आहे. योग्य भाडं, योग्य डिपॉझिट ठरवून लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी अशी माझी स्वतःची मागणी आहे. कारण आज बघले तर सगळ्या बाराच्या बारा का पंधरा गाल्याचे संपूर्ण सेटर्स गंजून पूर्ण खराब झाले, एकही गाळा उघडत नाही. म्हणजे परिसर अस्वच्छता बघितली तर संपूर्ण परिसरामध्ये अस्वच्छता निर्माण झालेली आहे.
परिसर स्वच्छ
जर कोण नवीन जर तरुण सुशिक्षित बेरोजगार तर त्यांना परवडणारं भाडं जर ठेवलं, डिपॉझिट ठेवलं तर या ठिकाणी छोटा मोठा व्यवसाय करून स सर्वता सर्व गाल्याचं भाडं मिळून नगरपालिकेच्या आर्थिक उत्पन्न वाढेल यासाठी नगरपालिकेने प्रयत्न करणे गरजेचं आहे.
सगळेच्या सगळे गाले.
ही गोष्ट मी जिल्हाधिकारी यांच्या कानावरती घालीन. सन्माननीय पालकमंत्री आमचे असतील, आमचे खासदार असतील, आमचे इथले कुडाळ मालवणचे आमदार असतील, यांच्या ही गोष्ट कानावर घालून लवकरात लवकर याच्यात कुठला तरी तोडगा काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.